नमस्कार मित्रांनो, मी आहे आपला प्राध्यापक सचिन थाटे. आपल्या योजना Doot या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजनांची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आज आनंदाची बातमी आहे, महाराष्ट्र शासनाने कालच शासन निर्णय जाहीर केला आणि सर्व बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या इसेन्शियल सेफ्टी किटमध्ये फार मोठे बदल केलेले आहेत. तर हे बदल कोणकोणते आहेत, आता मिळणाऱ्या पेटीमध्ये कुठलं साहित्य राहणार आहे, हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या निश्चितच लक्षात येईल आणि हा शासन निर्णय सुद्धा आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून समजून घेणार आहेत. तरी सर्व बांधकाम कामगारांना आता आनंदाची बातमी आहे, मिळणाऱ्या सेफ्टी किटमध्ये फार मोठे बदल झालेले आहेत. तर ते कुठलं कुठलं साहित्य असेल हे बघण्याकरता हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहणं गरजेचं आहे. सोबतच आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर सुद्धा तुम्ही सबस्क्राईब सुद्धा करायचा आहे. आणि आता तुम्हाला या सेफ्टी किटमध्ये काय बदल झालेले आहेत, आजपर्यंत 2017च्या शासन निर्णयानुसार सेफ्टी किटमध्ये तुम्हाला साहित्य मिळत होतं, तर आता मिळणारं साहित्य कुठलं असेल हे संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला आपण बघूयात की या शासन निर्णयामध्ये महाराष्ट्र शासनानं मिळणाऱ्या इसेन्शियल सेफ्टी किटमध्ये कुठले बदल केलेले आहेत.
नमस्कार मित्रांनो, तर महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळी नोंदणीपात्र बांधकाम कामगारांना जो अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवली जात होती त्याबाबतचा शासन निर्णय 18 जून 2025 रोजी आलेला आहे. आणि आनंदाची बातमी आहे, कारण याच्या अगोदर 2017च्या शासन निर्णयानुसार इसेन्शियल किट ही बांधकाम कामगारांना मिळत होती, परंतु आता अत्यंत आनंदाची बातमी आहे आणि या शासन निर्णयानुसार आता बांधकाम कामगारांना जी इसेन्शियल किट दिली जाणार आहे त्याच्यामध्ये फार मोठे बदल केलेले शासनाकडून आपल्याला बघायला मिळत आहेत. तर हा जो शासन निर्णय आहे, या शासन निर्णयामुळे जे इतर बांधकाम कामगार आहेत, ज्या बांधकाम कामगारांची नोंदणी झालेली आहे त्या सर्व बांधकाम कामगारांना आता इसेन्शियल किट पुरवण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. तर या शासन निर्णयानुसार आता बांधकाम कामगारांना इसेन्शियल किट जी मिळणार आहे ती 26/3/2025 रोजी एक बैठक झालेली आहे आणि या बैठकीच्या मध्ये एक ठराव पारित करण्यात आला आणि जी आवश्यक संच बांधकाम कामगारांना दिला जात होता आता त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासना निर्णयानुसार नोंदणीकृत बांधकाम कामगारांना आता इसेन्शियल किट पुरवण्याबाबत खालील प्रकारे अटींच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. तर आपण समजून घेऊया की ह्या अटी कोणकोणत्या आहेत. तर या अटीमध्ये तो जो बांधकाम कामगार आहे हा सक्रिय असला पाहिजे, म्हणजे तर तो ॲक्टिव्ह असला पाहिजे, त्याची नोंदणी झालेली असली पाहिजे आणि अशा बांधकाम कामगारांना ही इसेन्शियल किट आता शासनाकडून दिल्या जाणार आहेत. आणि पात्रताधारक कामगारांनी विविध नमुन्यातली मागणी अर्ज हा कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा किंवा तालुका सुविधा केंद्र यांच्याकडे भरून दिल्यानंतरच अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवण्यात येतील. हे गोष्टी तुम्ही समजून घ्या. त्याकरता तुम्हाला एक अर्ज हा तुम्हाला भरावा लागेल, त्याच्याशिवाय तुम्हाला ही इसेन्शियल किटसुद्धा मिळणार नाही. तर ह्या या योजनेच्या अटी आहेत. तसेच मंडळांतर्गत पात्र बांधकाम कामगारांना पुरवायच्या अत्यावश्यक वस्तुसंचामध्ये खालील प्रकारच्या वस्तूंचा समावेश असावा. त्याच्यामध्ये पत्र्याची पेटी, कोणत्या गोष्टी असायला पाहिजेत तर पत्र्याची पेटी आहे, प्लॅस्टिकची चटाई त्याच्यामध्ये असेल, ठीक आहे, मॅटिन असेल, त्याचबरोबर धान्याची साठवण करण्याकरता म्हणजे 25 किलो धान्य बसेल अशी कोठी हे सुद्धा आता या इसेन्शियल किटमध्ये येणार आहे, बरोबर आहे. त्याचबरोबर धान्य साठवण 22 किलोकरता एक कोठी येणार आहे, Bedsheet येणार आहे, चादर येणार आहे, blanket येणार आहे, साखर साठवणीचा डब्बा 1 किलोचा डब्बा असा हा त्याचा मिळणार, चहा पावडरसाठी एक छोटा डब्बा आणि वॉटर प्युरिफायर. बघा, आनंदाची बातमी आहे सर्व बांधकाम कामगारांना, वॉटर प्युरिफायर हे नवीन आता तुम्हाला या इसेन्शियल किटमध्ये मिळणार आहे. म्हणजे वरील सर्वच्या सर्व 10 गोष्टी आता सर्व बांधकाम कामगारांना मिळणार आहे. त्यामुळे अगोदर मिळणाऱ्या किटमध्ये आणि आता मिळणाऱ्या या किटमध्ये फार मोठा बदल तुम्हाला झालेला दिसेल. तरी ज्या ज्या बांधकाम कामगारांनी नोंदणी केलेली आहे, त्यांचे नवीन अर्ज आलेले आहे, त्यांना हा जो शासन निर्णयानुसार आता येणारी इसेन्शियल किट ही या प्रकारची असणार आहे. या शासन निर्णयानुसार तुम्हाला ज्याची PDF जर लागत असेल तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. तसेच ज्या बांधकाम कामगार बांधवांना आपले अर्ज भरून घ्यायचे असतील, नवीन नोंदणी करायची असेल, रिन्युअल करायची असेल तर त्यांनी आमच्या ऑफिसला भेट द्यायची आहे. आमचं ऑफिस आहे सरकारी योजना माहिती केंद्र, मोचीपुरा, जामा मस्जिदसमोर, तेल्हारा. आपण भेट द्या आणि या योजनेचा लाभ.